तर आम्ही तिघे वेगळे असलो तरी जे काम करतो त्यातून सूर निघत असल्याचं devendrafadnavis म्हणाले. आमच्या पक्षात वेगवेगळे लोक आहेत, आमचा बँडच तसा. आमच्या बँडमधील लोक वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या स्टाईलनं गाणं म्हणतात. फडणवीसांच्या या विधानानं एकच हशा पिकल्याचं यावेळी पाहायला मिळालं. झी 24 तासच्या महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळ्यात मुख्यमंत्री बोलत होते.
devendrafadnavis, एकनाथ शिंदे आणि अजितदादा असं त्रिशूळ सरकार महाराष्ट्राच्या सत्तेत आहे. तीन पक्षांचं हे सरकार एकदिलानं काम करत असल्याची ग्वाही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली. झी 24 तासच्या महाराष्ट्र गौरव सोहळ्यात मुख्यमंत्र्यांनी महायुती सरकारच्या कार्यशैलीवर सविस्तर भाष्य केलं. संगीतकारांच्या टीम प्रमाणे महायुतीतही एक टीम आहे. तिघांचे सूर वेगळे असले तरी ते सुरेल असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
जसं शंकरजींना विचारलं, त्यांचं एक त्रिकूट आहे तीन संगीतकारांचं, तसं तुमचंही एक त्रिकूट आहे. तुम्ही तीन जणांचं तुमचं सरकार आहे. त्यांचे शंकर एहसान लॉय आहेत, तुमचे फडणवीस, शिंदे आणि अजित पवार आहे. ते म्हणतात आमचं टीम वर्क आहे. तुमचं टीम वर्क आहे का? म्हणजे
आमचं पूर्णपणे टीमवर्क आहे. जसं त्यांच्याकडे कोणीतरी शास्त्रीय संगीत म्हणतं तसं आमच्या इकडे कोणीतरी शास्त्रीय संगीत म्हणतं, त्यांच्याकडे कोणीतरी जसं गिटार वाजवतं आमच्या इकडे गिटार वाजवतं. असं आहे की वेगवेगळ्या गोष्टी करूनच त्यातनं सूर निघतो. तसं आम्ही तिघं वेगवेगळे आहोत, पण आम्ही जे काम करतो त्यातनं सूर निघतो. आम्ही बेसुरही नाही आणि असुरही नाही, लक्षात ठेवा.
महायुती सरकारमध्ये काही जण वेगळे राग छेडतात असा प्रश्न विचारल्यावर मुख्यमंत्र्यांनी विनोदी शैलीत या प्रश्नावर उत्तर दिलं.
मध्येच कोणीतरी एक वेगळा राग आला होता.
ती आमची स्टाईल आहे, आमचा बँडच तसा आहे की ज्या बँडमध्ये वेगवेगळे लोक आहेत ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्टाईलने गाणं म्हणतात.
तरी या बँडमधला ड्रमर कोण आहे?
हे जर तुम्हाला समजलं तर मला असं वाटतं की मग आमचं सगळे गुपितं तुम्हाला समजतील. जो खरा राजकीय व्यक्ती असतो तो नेमकं काय करतो हे कधीच कळू नये.
मेट्रोच्या ट्रायल रनवेळी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र आले होते. यावेळी महायुतीतल्या तीन नेत्यांच्या सुरांबाबत एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर एकनाथ शिंदेंनी महायुती सरकार बुलेट ट्रेनच्या गतीनं धावत असल्याचं सांगितलं.
आता तर आम्ही तिघं सोबत आहोत इथं आणि त्यामुळे अधिक बुलेट ट्रेनच्या स्पीडने आम्ही करूया. आता काही शंका आहे का? बिलकुल शंका बाळगू नका. आमचा अजेंडा एकच आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट.
महायुती सरकारचा बँड असो की महायुतीची बुलेट ट्रेन, बँडचा कॅप्टन असलेले फडणवीस हे कूल स्वभावाचे आहेत. जर कोणी बेसुरा आढळलाच तर त्याला सुरात आणताना फडणवीस दिसतायत. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.